निष्ठेचे पाईक vaibhav naik अशा घोषणा गेल्या काही दिवसांपासून तुम्ही टीव्हीवर किंवा कोकणात राहत असाल तर प्रत्यक्ष ऐकल्याच असतील. पण या घोषणातलं चर्चेतलं नाव नेमकं कोणाचं आणि कोण उभं ठाकलंय त्यांच्यासमोर हे पाहणंही महत्वाचं ठरतं. विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येते तसतशी उमेदवारांची आतली अंडी पिल्ली निघायला सुरुवात झालीय. मग कुणी खरोखरच मतदारसंघासाठी चांगलं काम केलं असेल किंवा कुणी नुकताच देखावा किंवा केला असेल, कुणी जनतेला विश्वासात घेतलं असेल तर कुणी जनतेला त्यांच्या डोळ्यांसमोर अक्षरशः लुटलं असेल. आता अर्थात या सगळ्यांचा जो निकाल लागणार आहे तो विधानसभा निवडणुकीतच. लोकसभेप्रमाणे जनता यावेळीही विधानसभा निवडणुकीला महाराष्ट्रासाठी कोण चांगलंय, कोकणामध्ये कोणाची सत्ता यायला हवी हे ठरवणार आहे. असं असताना आता कुडाळ मतदारसंघातून काय परिस्थिती आहे, तिथे कोणते मुद्दे कळीचे ठरतात, तिथले उमेदवार किती सरस आहेत, याच विषयी चर्चा करणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. ग्रामपंचायतीची निवडणूक असो वा विधानसभा किंवा लोकसभा, कोकणात राणे हे नाव नेहमी चर्चेत असतं. नारायण राणे जेव्हापासून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय झाले तेव्हापासून इथल्या सर्व निवडणुका त्यांच्या भोवतीच फिरू लागल्या. काँग्रेसमध्ये असताना एक वेळ त्यांना पराभव स्वीकारावा लागला तरी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून दिली. त्यांच्या विजयामुळे कोकणात पहिल्यांदाच भाजपचं कमळ फुललंय. लोकसभेतील या विजयाचा परिणाम विधानसभा निवडणुकीवरही होणार आहे हे मात्र नक्की. कणकवली आणि सावंतवाडीच्या जोडीला यंदा कुडाळ मतदारसंघ महायुतीकडे खेचून आणण्यासाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि खासदार नारायण राणेंनी विशेष प्रयत्न सुरू केलेत. त्यात ते यशस्वी होतील का? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकीय वारं सध्या कोणाच्या दिशेला वाहत आहे? ऐन निवडणुकीच्या तोंडावर झालेली पक्षांतर या निवडणुकीत निर्णायक ठरणार का? कुडाळ सिंधुदुर्गातील कळीचे मुद्दे कोणते आणि त्यांचा या निवडणुकीत कसा परिणाम होणार याचा सविस्तर आढावा घेऊया. मागील सलग 2 निवडणुकांमध्ये शिवसेनेकडून विजयी पताका फडकवणारे उद्धव सेनेचे कुडाळमधील आमदार vaibhav naik यांच्या समोर यावेळी भाजपमधून शिंदे सेनेत प्रवेश करून धनुष्यबाण चिन्हावर लढणाऱ्या माजी खासदार nilesh rane यांची कडवी झुंज पाहायला मिळते. नाईक यांनी उद्धव ठाकरे यांचे निष्ठावान म्हणून गेल्या 15 वर्षात या मतदारसंघात मोठा जनसंपर्क ठेवलाय. नारायण राणेंचा 2014 साली पराभव करून vaibhav naik जायंट किलर ठरले होते. पण यावेळी नाईकांसमोर नारायण राणे यांचे ज्येष्ठ पुत्र nilesh rane उभे ठाकलेत. राणे कुटुंबांचं कोकणात वर्चस्व आहे, त्यामुळे नाईक आणि राणे यांच्या टफ फाईट रंगणार असल्याचं पाहायला मिळतंय. 2019 मध्ये नाईकांनी एक संध शिवसेनेकडून लढत 69,168 मतं मिळवून अपक्ष रणजित देसाईंचा पराभव केला.
2009 मध्ये या मतदारसंघाची पुनर्रचना झाली. त्यावेळी काँग्रेसमध्ये असलेल्या नारायण राणे यांच्या विरोधात शिवसेनेचे तत्कालीन जिल्हा प्रमुख असलेले vaibhav naik रिंगणात होते. मात्र त्यावेळी 71,921 मतं घेऊन नारायण राणे विजयी झाले होते. त्या पराभवाने खचून न जाता vaibhav naik यांनी कुडाळ मतदारसंघात आपलं काम सुरूच ठेवलं. याचा परिणाम म्हणजे 2014 मध्ये vaibhav naik यांनी नारायण राणेंचा पराभव केला. त्यावेळी जे राज्याच्या राजकारणातील जायंट किलर ठरले होते. नाईक यांच्याकडून झालेला पराभव नारायण राणे यांच्या जिव्हारी लागला होता. याबाबत त्यांनी जाहीर सभांमधून वारंवार भाष्य करत मनातील पराभवाची सल व्यक्त केली होती. त्यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुकीत नारायण राणे यांचे विश्वासू शिलेदार रणजित देसाई हे vaibhav naik यांच्यातच थेट लढत झाली. त्यावेळी vaibhav naik यांनी रणजित देसाई यांचा पराभव करत सलग दुसऱ्यांदा विधानसभेत प्रवेश केला. दरम्यान नारायण राणे यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. भाजपनं त्यांना राज्यसभेचं खासदार बनवलं. त्यांना केंद्रीय मंत्रिपदही दिलं. त्यामुळे जिल्ह्यात राणेंची राजकीय ताकद आता पुन्हा वाढली आहे. 2024ची विधानसभा निवडणूक nilesh rane लढवण्यास उत्सुक होते. त्यांना कुडाळमधून निवडणूक लढवायची होती, पण महायुतीत ही जागा शिंदे सेनेकडे येते. त्यांना कुडाळची जागा सोडायची नव्हती, पण त्यांच्याकडे प्रबळ उमेदवार नव्हता. अखेर महायुतीत मध्यम मार्ग निघाला आणि nilesh राणेंनी शिंदे सेनेचा धनुष्यबाण हातात घेतला. vaibhav naik हे मतदारसंघातील गावागावात पोहोचलेले नेते आहेत. सर्वसामान्यांमध्ये मिसळणारा आमदार अशी त्यांची मतदारसंघात ओळख आहे. आमदार vaibhav naik यांची ही चौथी निवडणूक आहे. काँग्रेसमधून vaibhav naik यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. कणकवली नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी पहिल्यांदा निवड झाली. त्यानंतर नारायण राणे 2005 मध्ये काँग्रेसमध्ये गेल्यानंतर लगेचच त्यांनी काँग्रेस सोडून शिवसेनेत प्रवेश केला. vaibhav naik यांनी त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत सातत्यानं त्यांच्या मतदारसंघातील लोकांना लाभदायक उपक्रमांवर काम केलं आहे. वैद्यकीय आणि रक्तदान शिबिर आयोजित करणं, वंचित विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान करणं आणि त्यांच्या प्रदेशातील शेतकऱ्यांना प्रभावित करणाऱ्या नैसर्गिक आपत्तीच्या वेळी मदत कार्यात सक्रियपणे सहभागी होणं या त्यांच्या काही प्रमुख कामगिरीचा समावेश आहे. ते कुडाळ पतंग महोत्सवासारखे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यासाठी ओळखले जातात, जे स्थानिक पर्यटन आणि संस्कृतीला चालना देण्यास मदत करतात. लोकसभा निवडणुकीत नारायण राणे यांना मिळालेली 26,000ची मताधिक्य तोडून विजयापर्यंत मजल मारण्याचं आव्हान vaibhav naik यांच्या समोर आहे. तर राणेंची ब्रिगेड लोकसभा निवडणुकीतील मताधिक्य आणखी वाढवून विधानसभेतील विजयाचा मार्ग सोपा करण्यासाठी प्रयत्नशील आहे. आता kudal vidhansabha मतदारसंघाच्या रिंगणात महाविकास आघाडीकडून vaibhav naik तर भाजपमधून शिवसेनेत दाखल झालेले महायुतीचे उमेदवार निलेश नारायण राणे, बहुजन समाज पार्टीचे रवींद्र हरिश्चंद्र कसालकर, महाराष्ट्र स्वराज्य पक्षाकडून अनंतराज पाटकर, अपक्ष उमेदवार उज्ज्वला विजय यवाळीकर असे 5 जण आहेत. पारंपरिक आणि अत्याधुनिक मासेमारी यांच्यातील वाद.
आणि परप्रांतीय LED बोटींद्वारे मासळीची होणारी लूट हा मालवण किनारपट्टीवरील प्रमुख प्रश्न आहे. मालवण आणि त्याच्या आसपासच्या भागात प्रामुख्यानं पारंपरिक पद्धतीनं मासेमारी केली जाते, ज्यात स्थानिक मच्छीमारांचा रोजगार आणि पर्यावरणाचं संरक्षण दोन्हीही साधलं जातं. मात्र परप्रांतीय मच्छीमारांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानासह LED बोटी वापरून मोठ्या प्रमाणात मासेमारी सुरू केली आहे. हे तंत्रज्ञान मासळीला आकर्षित करून एकाच ठिकाणी मोठ्या प्रमाणात मासळी पकडण्यास मदत करते, ज्यामुळे स्थानिक मच्छीमारांच्या पारंपरिक पद्धतींना धक्का बसतो आणि त्यांचं अर्थार्जन कमी होतंय. परप्रांतीय LED बोटींमुळे स्थानिक मच्छीमारांना आर्थिक फटका बसत असून या मासळीच्या लुटीवर नियंत्रण आणण्यासाठी स्थानिक प्रशासनाकडे मागणी होते. तसंच ही प्रथा थांबवण्याच्या दृष्टीने कायदेशीर उपाययोजना करण्याचीही मागणी जोर धरते. मतदारसंघात कुडाळ येथे MIDC असून त्यात मोठे उद्योग नसल्याने रोजगाराचा मोठा प्रश्न या मतदारसंघातील युवक आणि युवतींना भेडसावतोय. त्यामुळे हा प्रमुख कळीचा मुद्दा म्हणून समोर आलाय. औद्योगिकीकरण कमी असल्याने स्थानिकांना रोजगारासाठी मोठ्या शहरांकडे जावं लागतं. याचा परिणाम मतदारसंघातील आर्थिक आणि सामाजिक स्थितीवर होतो. रोजगाराच्या अभावामुळे तरुणांमध्ये असंतोष निर्माण होत असून विकासाच्या बाबतीत अधिक प्रयत्नांची अपेक्षा या भागातील जनतेकडून केली जाते. महायुतीच्या काळात राजकोट येथे उभारण्यात आलेला शिवाजी महाराजांचा पुतळा 8 महिन्यातच कोसळला. त्यामुळे याबाबत प्रश्नचिन्ह उभं केलंय. या पुतळ्याच्या कोसळण्यामुळे सरकारच्या विकास कामांच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह लागलं असून याबाबत निष्काळजीपणाचे आरोप होत आहेत. मागील 2 विधानसभा निवडणुकांमध्ये आमदार नाईक यांच्याकडे धनुष्यबाण चिन्ह होतं. आता मात्र त्यांना मशाल चिन्हावर लढावं लागणार असून nilesh rane यांना धनुष्यबाण चिन्ह मिळाले. शिवाय नारायण राणे यांचा कुटुंबाशी थेट संपर्क इथे होतो. त्यामुळे nilesh rane आणि नारायण राणे यांनी जिंकण्यासाठी चांगलीच कसरत केलेली पाहायला मिळते. हे मुद्दे निवडणुकीनंतर चांगलाच प्रचार करणार असं दिसतंय. vaibhav naik यांनी जरी मतदारसंघात कामं केली असली तरी सुद्धा मी सांगितलेले कळीचे मुद्दे हे त्यांना विधानसभेच्या निवडणुकीत बॅकफुटला आणू शकतात. या उलट राण्यांचा जर का विचार केला आणि जर त्यांचा कोकणातला प्रभाव पाहिला तर त्यांना या निवडणुकीत बाजी मारण्याची संधी आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? यंदा कुडाळमध्ये कोण विजयाचा गुलाल उधळणार? एकनिष्ठ नाईक जिंकणार की nilesh rane त्यांच्या वडिलांच्या पराभवाचा बदला घेणार? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.